महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे सन्माननीय नामदेव नाना वाघमारे, त्याचबरोबर दत्ता आबा पवार, त्याचबरोबर महादेवजी बंडगर यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत.
हां, कृपया विनंती आहे, व्यासपीठाच्या उजव्या बाजूला उभे असलेले सर्व मतदार बंधूंना विनंती आहे, कार्यकर्त्यांना विनंती आहे, या ठिकाणी डाव्या बाजूला जागा आहे, कृपया आपण आसनस्थ व्हावं. आदरणीय दादासाहेबांचं काही मिनिटांमध्येच या ठिकाणी आगमन होत आहे.
बरोबर आहे.
त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील तथा भैयासाहेब यांच्या प्रचारार्थ या भव्य अशा प्रचार सभेनिमित्तानं या माढा लोकसभाचे किंगमेकर, माळशिरस तालुक्याचे जाणते राजे, वेळेचा मोल आणि नियोजनाचा तोल जाणणारे आदरणीय आपल्या सर्वांचे आवडते आदरणीय बाळदादा यांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय धनंजय भाऊ, त्याचबरोबर शशिकांतजी माने माने पाटील साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी सन्माननीय पांडुरंगराव देशमुख साहेब उपस्थित, महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे सन्माननीय नामदेव नाना वाघमारे, त्याचबरोबर सन्माननीय या ठिकाणी उपस्थित असलेले तालुका प्रमुख माननीय संतोषजी राऊत, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय किशोरसिंह मारुतराव माने पाटील साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आप्पा पवार, आबा पवार यांचंही या ठिकाणी, दत्ता आबा पवार यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले युवा नेते संग्रामसिंह जयसिंह मोहिते पाटील तथा अण्णासाहेब, सन्माननीय चिरंजीव सयाजीराजे मोहिते पाटील, त्याचबरोबर आदरणीय सौ ऋतुजा देवी संग्रामसिंह मोहिते पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेल्या कृष्णप्रिया दिदी, सन्माननीय कुमारी पृथ्विका दिदी, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व घटक पक्षाचे या ठिकाणी सन्माननीय चिरंजीव सिद्धराज देशमुख या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. गेल्या दीड महिन्यापासून या ठिकाणी आवर्जून कोण आजी माजी पदाधिकाऱ्यांचं नाव जर राहिलं असेल तर मी त्यांचंही आपल्या सर्वांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. या प्रचार सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना माहिती आहे की गेले दीड महिना या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि एक परंपरेप्रमाणे आदरणीय बाळदादा आपल्याला या पाटीलवाड्यामध्ये प्रमुख कार्यकर्ते आणि मतदार ज्येष्ठांना या ठिकाणी मार्गदर्शन करतात आणि अत्यंत बारकाईने या ठिकाणी नियोजन करत असताना सगळ्या बूथ कमिटीचा आढावा घेत असताना आजही बाळदादांनी काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचनेचं निश्चित आपण पालन करू. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं आपल्याकडे वेळ कमी आहे, त्या कमी वेळेमध्ये विरोधकांकडून काही आमिष, भूलतापा, विघ्न संतुष्टी लोकांकडून काही अफवा पसरवले जातील, तर या गोष्टीला कोणत्याही बळी न पडता आपण या सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील यांच्या प्रामाणिक आणि दूरदृष्टीने केलेल्या विकासाला स्मरून आपण प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोहोचावं. आणि गेल्या दहा वर्षामध्ये आपल्याला माहिती आहे की केवळ योजनांची नावं घेण्यात आली, परंतु त्याबद्दलची काही अंमलबजावणी कृतीमध्ये कोणतीही गोष्ट उतरली नाही. मोहिते पाटील परिवार हे एक विचार आहे आणि एक सुसंस्कृत नेतृत्व आहे. अनेक वेळा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, केवळ आणि केवळ निवडणुकीपुरतं राजकारण करत असताना गेले पन्नास साठ वर्षामध्ये तीन पिढ्या चार पिढ्या तुम्हाला आपल्याला एक बांधून ठेवलंय की आपण एक कुटुंबातले आहोत, आपण सर्वजण एका कुटुंबातले आहोत. त्यामुळं यापुढील उरलेल्या वेळामध्ये हे आपण भान ठेवून निश्चितपणे प्रचंड अशा बहुमताने आपण आदरणीय भैयासाहेबांना निवडून द्यायचं आहे. खरं तर आदरणीय बाळदादांनी ज्यावेळेस ठामपणे आणि आत्मविश्वासपूर्वक ह्या सबंध महाराष्ट्राला सांगितलं की होय आमचं ठरलंय आणि आम्ही तुतारी घेतली आहे, केवळ हे दोन वाक्य विरोधकांना पुरून उरलेत. आपल्याला माहिती आहे.